पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या पर्यटन स्थळ kundmala येथे इंद्रायणी नदीवर असलेला जुना पूल कोसळून मोठी दुर्घटना घडलेली आहे. आज रविवार असल्याने पर्यटकांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गर्दी होती. या दुर्घटनेमुळे अनेक पर्यटक नदीच्या प्रवाहात वाहून गेलेले आहेत. सुमारे 6 जणांचा मृत्यू झालेला आहे तर सुमारे 35 ते 40 पर्यटक पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले असल्याचं देखील म्हटलं जात आहे. यामध्ये लहान मुलांचा देखील समावेश आहे. यामुळे स्थानिक आणि राज्य प्रशासनात मोठी खळबळ उडालेली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन आणि नागरिक आणि संबंधित यंत्रणांनी बचाव कार्य सुरू केलेलं आहे. अनेकांना सुरक्षितपणे नदीमधून बाहेर काढण्यात आलेलं आहे तर जखमींना उपचारासाठी स्थानिक हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री devendra fadanvis यांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी देखील घटनेबद्दल दुःख व्यक्त करून प्रशासनाला मदतीसाठी सूचना दिलेल्या आहेत. तर आमदार सुनील शेळके यांनी देखील घटनास्थळी जात पाहणी करून मदत करण्याच्या सूचना प्रशासनाला केलेल्या आहेत. युद्ध पातळीवरती मदत कार्य येथे आता सुरू आहे. दरम्यान या दुर्घटनेत मृत्यू झालेल्यांची संख्या 2 ते 6 जणांपर्यंत असल्याची माहिती आहे. स्थानिक आमदार सुनील शेळके यांनी या घटनेत 6 जणांचा मृत्यू झाला आहे अशी माहिती देखील दिलेली आहे. प्राथमिक माहितीनुसार 35 ते 40 पर्यटक नदीच्या प्रवाहात वाहून गेले असल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. यामध्ये काही लहान मुलांचाही समावेश असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. सुमारे 32 जण जखमी झालेले असून त्यापैकी 6 जणांची प्रकृती गंभीर आहे. त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. दुर्घटनाग्रस्त पूल हा बराच जुना आणि जीर्ण झालेला होता. स्थानिकांनी यापूर्वीही पुलाच्या कमकुवत अवस्थेबाबत वेळोवेळी तक्रारी केलेल्या होत्या, परंतु प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचा गंभीर स्वरूपाचा आरोप आता करण्यात येत आहे. तर आज रविवार असल्याने kundmala येथे मोठ्या संख्येने राज्यभरातील पर्यटक उपस्थित होते. अनेक पर्यटकांनी पुलावर वाहने चढवलेली होती, ज्यामुळे वजन वाढले आणि पूल कोसळला असल्याचं देखील म्हटलं जात आहे. गेल्या 2-4 दिवसांपासून मावळ परिसरात मुसळधार असा पाऊस पडत असून इंद्रायणी नदीच्या पाण्याच्या पातळीत लक्षणीय अशी वाढ झालेली होती. यामुळे नदीचा प्रवाह देखील तीव्र स्वरूपाचा झालेला होता. त्यामुळे पुलाच्या पायाला धक्का बसला असावा आणि पूल कोसळला असावा असा देखील अंदाज वर्तवला जात आहे. या घटनेची माहिती मिळताच तळेगाव दाभाडे police, अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिक घटनास्थळी दाखल झाले. राष्ट्रीय आपत्ती निवारण दल म्हणजेच NDRFचे पथक देखील तातडीनं घटनास्थळी पोहोचले आणि बचाव कार्याला सुरुवात केली. आतापर्यंत 6 जणांना सुरक्षितपणे वाचवण्यात यश आलेलं आहे, तर 15 रुग्णवाहिका देखील घटनास्थळी पाठवण्यात आलेल्या आहेत आणि जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. त्यांच्यावरती तातडीचे असे उपचार सुरू करण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी स्वतः या घटनेवरती लक्ष ठेवले असून सर्व यंत्रणांना अलर्ट मोडवरती ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. विभागीय आयुक्त देखील घटनास्थळाकडे रवाना झालेले आहेत. स्थानिक काही तरुणांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता नदीत उड्या मारून वाहून जाणाऱ्या काही पर्यटकांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे काही पर्यटकांना वाचवण्यात यश आलेले आहे, तर अनेक जण वाहून गेलेले आहेत. स्थानिकांनी प्रशासनाच्या निष्काळजीपणावरती आता संताप व्यक्त केलेला आहे. पुलाच्या जीर्ण अवस्थेकडे दुर्लक्ष केल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचा आरोप देखील आता होतो आहे. kundmala हे मावळमधील एक प्रसिद्ध असे पर्यटन स्थळ आहे, जिथे पावसाळ्यात मोठ्या संख्येने पर्यटक येतात. या दुर्घटनेमुळे पर्यटन स्थळांच्या सुरक्षिततेवरती देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहे. इंद्रायणी नदी हे पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वाची अशी नदी आहे आणि kundmala येथील धबधबा आणि नदीकाठ पर्यटकांसाठी आकर्षणाचं एक मुख्य केंद्र आहे. पावसाळ्यात जेथे पर्यटकांची मोठ्या प्रमाणावरती गर्दी वाढत असते, परंतु याच काळात नदीचा प्रवाह धोकादायक देखील बनतो. या दुर्घटनेने पुण्यातील पायाभूत सुविधांच्या दर्जावर देखील आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. स्थानिकांनी यापूर्वीही जीर्ण पूल दुरुस्त करण्याची मागणी केलेली होती, परंतु प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. 2023 मध्येही इंद्रायणी नदीवरील एक तात्पुरता साखळी पूल पावसामुळे वाहून गेलेला होता, ज्यामुळे स्थानिक गावांचा संपर्क देखील तुटलेला होता. यामुळे प्रशासनाच्या नियोजनावरती पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झालेले आहेत. अशातच इंद्रायणी नदीवरील पूल कोसळण्याच्या या दुर्घटनेने पुणे जिल्ह्यातील पर्यटन स्थळांच्या सुरक्षिततेचा आणि प्रशासनाच्या तयारीचा प्रश्न ऐरणीवरती आणला आहे. सध्या बचाव कार्य युद्ध पातळीवरती सुरू आहे आणि मृत्यू आणि वाहून गेलेल्यांची नेमकी संख्या अद्यापपर्यंत स्पष्ट झालेली नाही. ती लवकरच स्पष्ट होईल. या घटनेने स्थानिक आणि पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले असून भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासनाला ठोस अशी पावले आता उचलावी लागणार आहे. या घटनेबद्दल आणि व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.